मराठी बालभारती, इयत्ता चौथी, कविता सोळावी, झूळूक मी व्हावे. कवी दा अ कारे. ऐका, म्हणा, वाचा. कवींना झुळूक व्हावेसे वाटते. झुळूक होऊन कुठे कुठे फेरफटका मारावा यांचे वर्णन या कवितेत केले आहे. वाटते सानुली मंद झुळूक मी व्हावे, घेईल ओढ मन तिकडे स्वैर झुकावे. वाटते सानुली मंद झुळूक मी व्हावे, घेईल ओढ मन तिकडे स्वैर झुकावे. कधी बाजारी तर कधी नदीच्या काठी, राईत कधी वा पडक्या वाड्या पाठी. कधी बाजारी तर कधी नदीच्या काठी, राईत कधी वा पडक्या वाड्या पाठी. हळू थबकत जावे कधी कानोसा घेत, कधी रमत गमत वा कधी भरारी थेट. वाटते सानुली मंद झुळूक मी व्हावे, घेईल ओढ मन तिकडे स्वैर झुकावे. लावून अंगुली कलिकेला हळुवार, ती फुलून बघे तो व्हावे पार पसार. लावून अंगुली कलिकेला हळुवार, ती फुलून बघे तो व्हावे पार पसार. परी जाता जाता सुगंध संगे न्यावा, तो दिशा दिशातून फिरता उधळून द्यावा. वाटते सानुली मंद झुळूक मी व्हावे, घेईल ओढ मन तिकडे स्वैर झुकावे. गाण्याची चुकली मुकली गोड लकेर, झुळझुळ झऱ्याची पसरावी चौफेर. गाण्याची चुकली मुकली गोड लकेर, झुळझुळ झऱ्याची पसरावी चौफेर. शेतात पाचूच्या निळ्या नदीवर शांत, खुलवीत मखमली तरंग जावे गात.
वाटते सानुली मंद झुळूक मी व्हावे, घेईल ओढ मन तिकडे स्वैर झुकावे, घेईल ओढ मन तिकडे स्वैर झुकावे, घेईल ओढ मन तिकडे स्वैर झुकावे. कवितेचा अर्थ पाहूयात. एक लहानशी हळुवार झुळूक व्हावे असे मला वाटते. जिकडे माझे मन ओढ घेईल तिकडे स्वच्छंदपणे मी बागडावे. झुळूक होऊन कधी बाजारात फेरफटका मारावा तर कधी नदीच्या किनारी भटकावे, कधी आमराईमध्ये किंवा कधी जुन्या पडक्या वाड्याच्या पाठीमागे लपावे, कधी थांबत थांबत पुढे जावे तर कधी लक्षपूर्वक ऐकत फिरावे, कधी आरामात रमत गमत हिंडावे किंवा कधी सरळ झेप घेत सूर मारावा. नुकत्याच उमललेल्या नाजूक कळीला अलगद हळुवारपणे बोट लावावे आणि तिचे फूल होण्याच्या आत तिथून पळून जावे. कळीची खोड काढावी, परंतु पुढे जाता जाता तिचा सुगंध सोबत न्यावा आणि दाही दिशात फिरता फिरता जगासाठी उधळून द्यावा. झुळझुळ वाहणारा झरा जणू गाणे गातो आहे, त्याच्या गाण्याची नकळत उमटलेली मधुर तान चोहू बाजूंना पसरून टाकावी. तर कधी पाचूच्या हिरव्यागार शेतात, कोवळ्या दाण्यांच्या पिकात आणि नदीच्या शांत निळ्या पाण्यावर मखमली लहरी उमटवीत गात जावे असे मला वाटते. शब्दार्थ पाहूयात. झुळूक हवेचा झोत, सानुली लहानशी, मंद हलकीशी, ओढ आस किंवा इच्छा, स्वैर मोकळेपणाने किंवा स्वच्छंद, काठी किनारी, राई म्हणजे आंब्याच्या झाडांचा समूह, थपकत म्हणजे थांबत, कानोसा म्हणजे अंदाज किंवा माग, भरारी म्हणजे झेप, थेट म्हणजे सरळ किंवा तडक, अंगोली म्हणजे बोट, कलिका म्हणजे कळी, पसार पळणे, पार लांबवर, परी पण, संगे सोबत. चुकली मुकली म्हणजे नकळत आलेली लकेर, लकेर म्हणजे तान, चौफेर म्हणजे चोहू बाजूला, पाचू म्हणजे हिरव्या रंगांचे रत्न, मखमल म्हणजे अतिशय नाजूक विणीचे वस्त्र, रेशमी. तरंग म्हणजे लहर किंवा लाट.